ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की नंदिनी, काव्या, जीवा, पार्थ हे चौघंही आता तिथे फार्म हाऊसवर आलेले असतात. तिथे आल्यावरती आता मिथुन हा काहीतरी म्हणजे असं त्याची गडबड चालू आहे हे आता जीवाच्या लक्षात येतं, कारण जीवा आणि काव्या ऑलरेडी खूप घाबरलेले असतात. ते एकमेकांना बडबड करत असतात, कारण काव्या आता त्या रूममधलं सामान कोणी हलवलं, ते जीवाने लपवून ठेवलं का असं तिने गैरसमज करून घेतलेला आहे. आणि जीवा इकडे विचारात पडलाय की आमच्या रूममधलं सामान, ते फोटो, ते फुगे हे कोणी हलवलं असेल. मिथुन काकांच्या चेहऱ्यावरून मला असं वाटतं की त्यांना काही माहितीच नाही आहे. मग हे सामान आणि आमच्या सगळ्या आठवणी कुठे गेल्या, कोणी इथून लपवून ठेवलं, याला त्याचं उत्तरच मिळत नसतं. आणि त्यामुळे त्याचा बिलकुल मूड नसतो. त्याच्या चेहऱ्यावरून ते स्पष्ट पण दिसत असतं की काही केलं तरी मला याचा शोध लावायचा आहे की ह्या रूममधलं सामान कोणी हलवलं. आणि दुसरं म्हणजे मिथुन काकांच्या चेहऱ्याकडे पाहून वाटतच नव्हतं. आणि ही काव्य आता त्याचा दोष जीवावरती लावते. तर मग आता चौघंही तिकडे म्हणजे पार्थ आणि नंदिनी फार्म हाऊस बघत असतात. मिथुन काका त्यांना दाखवत असतात झाडं वगैरे, मानिनी कशा प्रकारे इथे येऊन सगळं काही घेऊन जात असते, हे सगळं मिथुन काका आता नंदिनीला सांगत असतात. तर पुढे आता नंदिनी आणि काव्या ह्या दोघी आता बोलत असतात. तेव्हा काव्या आता अचानकपणे जीवाच्या ज्या छातीवरती जे म्हणजे काव्या नाव कोरलेलं आहे ते नंदिनीने पूर्ण पाहिलेलं नसतं. पण ज्यावेळेस चहा सांडलेला असतो तेव्हा जीवा हा टी शर्ट बदलत असतो आणि तेव्हा क अक्षर असं नंदिनीने पाहिलेलं असतं. आणि त्यामुळेच आता काव्य ही अचानकपणे नंदिनीला म्हणते की तू कधी तुझ्या नवऱ्याला असं विचारलं आहे का, तू आता म्हणाली ना, म्हणजे नंदिनीने तिला सांगितलेलं असतं की जीवाच्या पण म्हणजे गर्लफ्रेंड होती लग्ना अगोदर, पण मला त्या गोष्टी आता ठेवायची नाही आहे मनात, कारण त्यांनी पण ना तिचं क अक्षर कोरलेलं आहे, पण क वरून कोणती मुलगी हे मला नाही सांगितलं तिचं नाव. तेव्हा काव्या म्हणते की ताई मग तुला काय वाटतं की कोण असेल ती मुलगी? तर मग नंदिनी म्हणते अगं असेल 4 अक्षरी किंवा असं काहीतरी नाव असेल, कादंबरी किंवा कविता, अजून काहीतरी असू शकतं, पण ते मला नाही सांगत आणि असे जाऊ दे ना काव्या, आता त्यांचं माझ्याबरोबर लग्न झालं आहे ना, आम्ही दोघं आता सुखाने संसार करू शकतो, त्यांचा भूतकाळ आठवून किंवा त्याच्यावरती डिस्कस करून काही होणार नाही आहे, आता आमचं बॉन्डिंग चांगलं आहे. मग काव्या म्हणते की ताई अगं पण तुला कधी वाटलं नाही का असं विचारावं, किंवा तू एक म्हणजे बायको आहे ना, मग एखाद्या बायकोला किती नवऱ्याबद्दल अशी खुदबुद असते, तसं तुला कधीच नाही वाटत का गं? तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं तू जीवाची बायको नाही आहेस त्यामुळे तुला नाही कळणार, पण आमच्यामध्ये सध्या तरी ठीक चाललं आहे. मग आता काव्य म्हणत असते की ताई तुला काय वाटतं, फक्त गेस तर कर ना, काय असेल ते नाव, किती अक्षरी असेल? तेव्हा नंदिनी सांगते की असेल 2 अक्षरी. मग आता काव्य म्हणते 2.5 अक्षरी असेल तर तू काय समजली असतीस? मग आता नंदिनी विचार करते आणि म्हणते 2.5 अक्षरी म्हणजे काव्या 2.5 अक्षरी आहे, मग काव्य असेल. तेव्हा काव्य म्हणते की ताई काव्य नाव म्हणजे काव्य त्यांची गर्लफ्रेंड असेल तुला वाटतं का गं? तेव्हा नंदिनी म्हणते की असेल, आणि ही काव्या तूच तर नाही आहे ना गं काव्या, असं ती काव्यालाच आता नंदिनी म्हणते. तेव्हा काव्या म्हणते की ताई अगं मी मी काव्याची म्हणजे गर्लफ्रेंड आहे असं तुला खरंच वाटतं का गं? ते आता नंदिनीच्या मनात काय चाललं आहे ना हे तिला काढायचं असतं. पण इकडे नंदिनी म्हणते की काव्य, असं कसं शक्य आहे? तू माझी सख्खी बहीण आहेस आणि तू माझ्यापासून हे लपवून ठेवणार आहेस का? आणि काही काय मनात भरून घेतलं गं हे? जीवा असे नाही आहेत, चल सोड बरं तो विषय, आपण इथे फिरायला आलो आहे ना, मग तू कशाला ते क नावाचा विषय काढतेस आता, चल बंद कर बरं. असं म्हणून आता विषय अर्धवट राहतो आणि काव्याला पुढे काही बोलताच येत नाही, कारण तिचं बोलून झालेलं असतं. पण ते आता मनातच म्हणते की नंदिनी ताई, मी आता शांत बसते, पण अजून 12 वाजायला वेळ आहे. 12 वाजायच्या आत मी नाही ना तुला माझं सत्य आणि जीवाचं सत्य समोर आणलं तर तुझी बहीण नाही, असं म्हणून आता त्या दोघी तिकडे निघून जातात पुढे. तर आता हा जीवा त्याच्या रूममध्ये डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि खूप विचारात पडतो की काय झालं असेल, माझे ते फोटोज, काव्याची ती आठवण कोणी गायब केलं इथून, कोण आलं असेल फार्म हाऊसमध्ये? मिथुन काकांकडे बघून मला असं का वाटतं की त्यांना काहीच माहिती नाही यातलं? मग आमचं सामान, आमच्या आठवणी, आमचं प्रेमाचं प्रतीक गेलं कुठे, असं आता तो मनालाच विचारत असतो. त्याच वेळेला इकडे स्टोअर रूममध्ये अचानकपणे मिथुन काका त्याला जाताना दिसतात. आता तर तो फारच घाबरतो आणि त्याला संशयास्पद वाटतं ते की नक्की मिथुन काका इकडे स्टोअर रूमकडे का जात आहेत, म्हणून तोही त्यांच्या मागे जाऊ लागतो. मग आता मिथुन काका स्टोअर रूममध्ये गेल्याबरोबर जीवा तिथे जातो आणि म्हणतो की काका, तुम्ही ह्या स्टोअर रूममध्ये काय करताय? तेव्हा आता काय रे, तू माझा पाठलाग करत होता का? तू माझ्यावर लक्ष ठेवून आहेस का? असं मिथुन काका जीवाला म्हणतात. जीवा म्हणतो नाही काका, मी आत्ताच तुम्हाला बघितलं, तुम्ही माझ्यासमोरूनच आलात ना, म्हणून म्हटलं इकडे कुठे जातायत, इथे तुम्ही काही लपवून ठेवले का? तेव्हा असं मिथुन काकांना बोलल्यावर मिथुन काका म्हणतात काय रे, मी काही लपवून ठेवेल असं तुला काय वाटतंय? आणि तुझ्या रूममधलं काही सामान मी चोरले असं तुला वाटतंय का? तेव्हा जीवा म्हणतो नाही काका, मला असं कसं वाटेल, पण मग आमच्या रूममध्ये तुम्हाला काही सापडलं का? असं आता जीवा मिथुन काकांना विचारतो. मग मिथुन काका म्हणतात जीवा हो सापडलं ना, तुझ्या रूममध्ये भरपूर सामान सापडलं, सांगू तुला काय काय सापडलं? असं म्हटल्यावर जीवा तो खूपच घाबरलेला असतो. त्याला वाटतं की आता मिथुन काका मला काव्याबद्दलच सांगतील. पण मिथुन काका म्हणतात की हो ना, तुझ्या रूममध्ये ना खूप दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या, त्या उचलता उचलता मला इथे किती वेळ गेला माहिती आहे का? तेव्हा जीवाचा परत चेहरा पडतो, कारण तो एक्सायटेड असतो की मिथुन काका मला कधी स्वतःहून सांगताय की त्या रूममध्ये काय सापडलं, आमच्या आठवणी मिथुन काकांना कळाल्या का? हे त्यांना म्हणजे जीवाला मिथुन काकांच्या मनातलं काढायचं आहे, पण मिथुन काका काहीतरी वेगळंच बोलत असतात, म्हणून काही त्यांचं बोलणं पूर्ण होत नाही. तर मिथुन काका म्हणतात की काय रे, तू माझी इन्क्वायरी करतोयस का? तुला दिसतंय ना रूम किती साफसफाई केली मी रूमची, आणि आता वेळ इथे आपण टाइमपास करत नाही आहोत. मग आता जीवा पण म्हणतो ही स्टोअर रूम आहे आणि इकडे दादा आणि बहिणी याच्यात चला बरं, नाहीतर ते काय म्हणतील, तुम्ही फार्म हाऊस फिरायला आलात की स्टोअर रूममध्ये कोंडायला, चला पटकन बाहेर, असं म्हणून दोघे आता बाहेर जातात. तर आता इकडे नंदिनी मस्त असं तांबड्या रस्त्यावालं मटण बनवून बाहेर आलेली असते आणि तिला आज खूप मजा येत असते, कारण जनाबाईंनी तिला भाकरी बनवू लागलेल्या असतात आणि त्यांना आता थोड्याच वेळात जेवण पण करायचं असतं. आणि मग आता तिला पार्थने मदत केलेली असते, त्यामुळे तिला खूप असं छान वाटत असतं आज.
आणि पुढे आता मानिनी ह्या नंदिनीला फोन करतात. मग आता आवाज येत नसतो, काव्या समोरच असते. मग नंदिनी म्हणते की अहो काकू आवाजच येत नाही, थांबा जरा. म्हणून आता नंदिनी बाजूला जाते. तर मानिनी म्हणतात की काय गं नंदिनी, कसं चाललंय तुमचं बड्डे, चांगला सेलिब्रेट होतोय ना, चौघंजणं मस्तपैकी फिरताय ना, कसं वाटलं फार्म हाऊस, असं त्या विचारपूस करत असतात. मग नंदिनी म्हणते काकू इथे फारच छान वाटतंय आणि आम्ही आल्यापासून फक्त फिरतोय, किती मोठं आहे तुमचं फार्म हाऊस म्हणजे आपलं. आणि मग आता मजा येते ना तुम्हाला, घरच्यापेक्षा जरा रिलॅक्स वाटतंय ना तिकडे. मग आता त्या विचारपूस करतात. तर नंदिनी म्हणते हो काकू आम्ही खूप रिलॅक्स आहोत आणि खूप एन्जॉय पण करतोय. मग आता मुलं कुठे आहेत असं विचारल्यावर नंदिनी सांगते की काकू तुम्हाला माहिती आहे का, आज मी इथे मटण बनवलं आणि मला ना खूप मजा आली इथे मटण बनवायला आणि मला जना काकूंनी भाकरी पण बनवू लागल्यात. तुम्हाला माहिती आहे का, पार्थ आज माझ्या मदतीला आले, ॲप्रॉन वगैरे लावून त्यांनी मला मदत केली. तेव्हा आता हो का नंदिनी, पार्थला कामाला लावलंस ना, बरं झालं. नंदिनी म्हणते काकू अहो मी नाही कामाला लावलं, पण तेच मला म्हणाले की तू मटण बनवत आहेस तर मी तुला तुझ्या हाताखाली तुला काही लागेल ते देईल. आणि मग लगेच आता मानिनीला आठवतं की गुरुजी बोलले होते की जीवाला अग्नीपासून वाचवायचे, त्याला अग्नीपासून दूर ठेवायचे. आणि मग अचानक त्यांना आठवल्यावर त्या म्हणतात काय गं नंदिनी, किचनमध्ये जीवा पण आला होता का, अगं त्याला गॅसजवळ घेऊन जाऊ नकोस हं. तेव्हा आता नंदिनी विचारात पडते की काकू असं का म्हणाल्या की अग्नीजवळ त्या घेऊन जायचं नाही जीवाला. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काकू तुम्ही इतकी का काळजी करताय. तेव्हा लगेच मानिनी म्हणतात की जीवाची काळजी घ्या नंदिनी, मी तुला एवढंच सांगेल फक्त, आणि एन्जॉय करा, मजा मस्ती करा आणि पूर्ण दिवस तुम्ही वाढदिवस असं व्यवस्थित सेलिब्रेट करा. म्हणजे काही आता घरच्या ज्या वाढदिवसामध्ये जे विघ्न आलं होतं, जे काही भांडणं झाली होती, तसं तिकडे होता कामा नये, एवढी काळजी घे. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काकू तुम्ही काहीही काळजी करू नका, आम्ही आल्यापासून एन्जॉयच करतो आणि पुढे पण करू, पण तुम्ही काळजी करू नका बरं, असं म्हणून आता मानिनी ह्या फोन ठेवतात. तर नंदिनी आता फोन ठेवून विचार करते की मानिनी काकू असं का म्हणाले असतील की जीवाला अग्नीपासून दूर ठेवू, म्हणजे काकूंना काही कळालं आहे का जीवाबद्दल, जीवाला काही त्रास होणार आहे का. आता तिच्या पण मनात ते विचार येऊ लागतात. त्याच वेळेला आता पार्थ तिथे येतो आणि म्हणतो की मग काय काय करायचं आता पुढे. मग मिथुन काका येतात आणि म्हणतात की जोराजोरात ते ओरडू लागतात टेरेसवरती जाऊन, कारण त्यांनी टेरेसवरती लायटिंग केलेली असते, फुग्यांनी असं सजवलेलं असतं, खूप छान असं माहोल तिथे बनवलेला असतो आणि सगळ्यांना त्या ओरडून ओरडून मुद्दामून येण्यासाठी आवाज देत असतात. मग आता नंदिनी, पार्थ, जीवा, काव्या हे सगळेजण टेरेसवर जातात आणि ते डेकोरेशन पाहून सगळेजण खूप खुश होतात आणि सगळ्यांना खूपच छान फील होत असतं की आपण आलो आहे, पण आज काकांनी आपल्यासाठी एवढं छान सरप्राईज दिलं, त्यामुळे सगळेजण काकांचं खूप कौतुक करत असतात. तर इकडे मानिनी आता विक्रमला पाणी देण्यासाठी किचनमध्ये जातात. आता त्या काचेचा ग्लास पाण्याचा भरून विक्रमला द्यायला येतात, पण त्यांच्या मनात अजूनही तोच विचार असतो की आत्ताच त्यांचा नंदिनीबरोबर फोन झालेला असतो आणि म्हणून आता ते आठवत असतात की आज सगळेजण खूप छान एन्जॉय करत होते. नंदिनीने तर सगळं चांगलं सांगितलं, पण गुरुजी मला जे काही बोलले की जीवाला अग्नीपासून दूर ठेवायचं, पुढे त्याच्या मनातली गोष्ट बाहेर नाही काढली तर त्रास होऊ शकतो आणि पुढे काहीतरी संकट येणार आहे असं सुद्धा ते म्हणाले. तेव्हा आता मला माझ्या मुलांची खूपच काळजी वाटायला लागली आहे. असं विचार करत करत ते आता विक्रमला पाणी देण्यासाठी येतात आणि विक्रम हे खाली पाहत असतात. तेव्हा आता मानिनी ह्या विक्रमला ग्लास देण्याऐवजी म्हणजे देत असतात, तेव्हाच आता ग्लास खाली पडतो. विक्रम आता ताडकन उभा राहतो आणि म्हणतो की मानिनी अगं काय झालंय, तुझ्या हातातून पाणी कसं काय पडलं, तुझं लक्ष नाही आहे का, आपले मुलं गेलेत म्हणून तुला त्रास होतोय का? मग आता मानिनी म्हणतात तसं नाही हो, म्हणजे ते गुरुजींनी सांगितलं ना की जीवाला पुढे काही धोका आहे, काही दिवस त्याला लक्ष ठेवायला सांगितलं आहे ना, म्हणून मला जरा चिंता वाटते हो. मुलं खूप दिवसानंतर आज पहिल्यांदा बाहेर गेले, त्यात काही विघ्न आलं मग? तो विक्रम म्हणतो मानिनी अगं तू किती मनाला लावून घेतली त्या ज्योतिषची गोष्ट, काय इतक्या डीपमध्ये तू विचार करत आहेस आपल्या मुलांचा? हे बघ तुझं मन तुला खाते असं काही होणार नाही आहे, ते तिकडे एन्जॉय करताय ना, तू फोन केला होतास ना, मग इतकं काळजी करू नकोस, ते ठीक असतील, तू डोक्यातून तो विचार काढ बरं अगोदर, काही होणार नाही आपल्या जीवाला. मग आता मानिनी म्हणतात की हो मी नाही डोक्यात ठेवते, पण आत्ताच त्यांचा फोन झाला आहे, आता मुलं ठीक आहेत म्हणून मला इतकं काही वाटत नाही आहे. मग आता विक्रमला पण जरा टेन्शनच येतं की मानिनीचं बिलकुल लक्ष नाही आहे घरामध्ये, खरंच आपली मुलं सुखरूप तर घरी येतील ना, असं त्यांच्या डोक्यात आता विचार चालू होतो. मग आता इकडे एक मिथुन काकांचं डेकोरेशन पाहून सगळेजण त्यांचं कौतुक करायला लागतात. तेव्हा आता मग आज काहीतरी वेगळं काहीतरी करूयात का असं मिथुन काका म्हणतात. मग आता नक्की काय करायचं, मग गेम खेळूयात असं मिथुन काकाच म्हणतात. मग काव्य लगेच म्हणते ट्रथ आणि डेअरचा गेम खेळायचा का, म्हणजे बॉटल पासिंगचा, बॉटल ज्याच्यावर थांबेल त्याला डेअर दिलं जाईल आणि त्यांनी ते डेअर करून दाखवायचं, किंवा मग ट्रथ विचारलं जाईल त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्यायचं. चला गेमला स्टार्ट करायचं का? तेव्हा मिथुन काका म्हणतात करा बाबा तुम्ही स्टार्ट, मी तर घाबरलो, मला कसलं डेअर आणि ट्रथ येणार आहे, मी पळालो, चला मला कबाब बनवायचे आहे आणि तुमच्यासाठी कांदा भजी पण घेऊन येतो, असं म्हणून मिथुन काका निघून जातात. मग आता ह्या दोन्हीही जोड्या समोरासमोर बसलेल्या असतात. मग आता काव्यामध्ये चला गेमला स्टार्ट करायचं का असं म्हणून आता ती बॉटल फिरवल्यावर सगळ्यात पहिले पार्थवर ती बॉटल येते आणि मग पार्थला डेअर आणि ट्रथपैकी एक गोष्ट करायची असते, म्हणून आता तो डेअर निवडतो आणि मग आता तो सांगायला सुरुवात करतो. मग आता दुसऱ्यांदा ती बॉटल फिरवल्यावर नंदिनीवर डेअर येतं. मग आता नंदिनी तू काय डेअर करणार आहेस? तेव्हा नंदिनी म्हणते की डेअर नाही पण ट्रथ करू का, म्हणजे मी खूप दिवसांपासून पहिल्यांदाच आज एक कविता लिहून ठेवली आहे आणि मला ती आज सगळ्यांनाच ऐकवायची, म्हणजे ॲक्च्युली हे सरप्राईज माझ्या पार्थ म्हणजे जीवासाठी आहे असं ती म्हणत असते. मग आता जीवा खूप निरखूनच काव्याला पाहू लागतो, कारण काव्याला खूप राग येत असतो नंदिनी जे काही बोलत असते त्याच्यावरून. मग आता नंदिनी तिची कविता बोलत असते तेव्हा आता पार्थला आणि जीवाला खूपच आवडते, तो दोघंही नंदिनीचं कौतुक करतात. मात्र काव्याचा खूप जळफळाट होतो, कारण ती कविता जीवासाठी नंदिनीने लिहिलेली असते आणि त्यामुळेच तिला ते काही आता पचवून घ्यायचं नसतं. तर पुढे आता पुन्हा बॉटल फिरवल्यावर नेमकं आता ह्यावेळेस ती बॉटल आता म्हणजे काव्यावरती येऊन थांबते आणि मग त्यांना असं डेअर दिला जातो की पंजाने हरवायचं असं. तर मग आता पार्थ आणि काव्या दोघं एकमेकांचा हात पकडतात. खरं तर इकडे काव्याला बिलकुल मूड नसतो, ती नाहीच म्हणत असते. ती म्हणते की मी डेअर पण करणार नाही आणि ट्रथ पण करणार नाही. पण नंदिनी म्हणते की काव्या, हा गेम तू सुरुवात केला आहे. जेव्हा मिथुन काका म्हणाले तेव्हा तू म्हणाली होतीस की डेअर आणि ट्रथ करायचं, मग आमचं काम आम्ही करतोय, मग तुलाही करावंच लागेल. मग आता पार्थ हा काव्याचा हात पकडतो आणि मग तो पंजा आता फिरवून दोघांपैकी एकाला हरवायचं असतं. तर आता मुद्दामूनच पार्थ हा काव्याचा चेहरा पाहतो आणि त्याला समजलेलं असतं की काव्या कोणत्याच विचारामध्ये आहे दुसऱ्याच, म्हणून आता तो हरायचं नाटक करतो आणि काव्याला जिंकून देतो. तेव्हा आता काव्या जिंकल्यामुळे तो पटकन मिथुन काकांनी आणलेल्या कांदा भजीमधले एक भजी खाऊ घालतो. तेव्हा नंदिनी आणि जीवा दोघंही टाळ्या वाजवत असतात. तर पुढे आता शेवटचा डेअर असतो आणि ट्रथ असतो, म्हणजे ती बॉटल आता नेमकी जीवावरती येऊन थांबते. आणि मग आता काव्या लगेच म्हणते, अरे बापरे, जीवावरती बॉटल आली ना, आता मी त्याला डेअर देणार किंवा ट्रथ देणार. मग आता काव्या म्हणू लागते की जीवा, तुझ्यासाठी एक डेअर आहे, ते म्हणजे तू हे करायचं, पोजिंग करायची. पार्थ म्हणतो पोजिंग ना, टी शर्ट काढून, बरोबर ना? काव्या म्हणते हो. मग आता पार्थ लगेच टी शर्ट काढतो आणि त्याच वेळेला आता काव्या म्हणते की पार्थ, तू तर तुम्ही टी शर्ट काढले जीजू, पण मग जीवा तू का बघतोय, चल टी शर्ट काढ. तेव्हा आता तो टॅटू तिला नंदिनीला दाखवायचा असतो आणि म्हणून तिने हा ड्रामा केलेला असतो. आणि आता जीवाला खूप टेन्शन आले. तेव्हा प्रेक्षकांनो, आपण पुढे पाहणारच आहोत की जीवा त्याचा टी शर्ट काढून आता तो टॅटू नंदिनी पाहणार आणि त्याच्यावरती आता कशी रिॲक्ट होईल हे आपण पाहणार आहोत उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.